नमस्कार, मी डॉक्टर पाटील. बऱ्याच वेळा आपला कर्जत हा तालुका ग्रामीण असल्यामुळे पेशंट लोक हे खूप आजारी पडल्याशिवाय दवाखान्यात जात नाही. दवाखान्यात गेले तरी आपल्या बऱ्याचशा तपासण्या आपण करून घेत नाही. त्याच्यामुळे आपल्या शरीरात कोलेस्ट्रॉल किती आहे, आपल्या किडन्या कशा आहेत, आपल्या लिव्हरमध्ये बिलिरुबिन वाढले आहे का, आपला बीपी किती आहे, शुगर किती आहे, HbA1c किती आहे, या गोष्टी आपल्या कधी माहीतच नसतात. मग अचानक काहीतरी मोठा इन्सिडेंट होतो, किडनी डॅमेज, लिव्हर डॅमेज किंवा अटॅक येणे किंवा रक्ताची गुठळी तयार होणे, पॅरालिसिस होणे, असे मोठे कॉम्प्लिकेशन शरीरात झाल्यावर मग आपण सगळ्या तपासण्या करतो. मग ते जे झालेले शरीरामध्ये चेंजेस आहेत ते बरं करायला खूप अवघड जातं आणि ते खूप खर्चिक गोष्ट पण होते. म्हणून माधवबाग त्यासाठी गरीब लोकांसाठी किंवा ग्रामीण भागातल्या लोकांसाठी अत्यल्प दरामध्ये सगळं फुल बॉडी चेकअप, त्याच्यामध्ये तुमचं कोलेस्ट्रॉल असेल, स्ट्रेस टेस्ट असेल, HbA1c असेल, तुमचं बाकीच्या ज्या हिमोग्लोबिन असेल, लिव्हरच्या तपासण्या असतील, तुमची बाकीच्या सगळ्या तपासण्या आपण जर इच्छुक लोकांना कोणाला करायचं असेल तर आपण माधवबाग क्लिनिक कर्जतला अवश्य भेट द्यावी. Thank you.